नमस्कार, मी ज्ञानता पवार आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल M24 news. वाढदिवस म्हटलं की आपल्यासमोर एक रूपरेषा निर्माण होते आणि ती अशी की वाढदिवस म्हटलं की अनावश्यक पार्ट्या, मित्रांना मैत्रिणींना पार्टी देणे, मोठमोठ्या पद्धतीने बाहेर वाढदिवस साजरे करणे. पण अशा पद्धतीने वाढदिवस व अनावश्यक खर्च न करता आपण खूप चांगले उपक्रमही राबवू शकतो, जसे शालेय वस्तूंचे वाटप करणे व गरजू व्यक्तींना, हॉस्पिटलमधल्या व्यक्तींना मदत करणे. अशाच आपल्यासमोर एक वाळवा तालुक्यातील पेठच्या दिक्षा सचिन पवार, तर त्यांनी जो त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम राबवला आहे तो थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. हाय दिक्षा, आमच्या M24 news चॅनलमध्ये तुझे सहर्ष स्वागत.
हाय.
आम्ही असं ऐकलं की परिसरातून तुझे उपक्रम केलेस, तुझ्या बर्थडे निमित्त तुझे उपक्रम राबवलेस, त्याबाबत खूप तुझं कौतुक होत आहे. तू वेगळ्या पद्धतीचे उपक्रम केलेस, बर्थडे बाहेर पार्टी न देता, सेलिब्रेट न करता तू लोकांना मदत केलीस, तर तू त्याबद्दल काय सांगशील आणि आम्हाला ते तुझ्या तोंडून ऐकायला फार आवडेल.
मला असं वाटतं की आपण जे बर्थडे पार्टी वगैरे सेलिब्रेट करतो, आपण जे जेवणाला वगैरे खर्च करतो किंवा बाहेर जाऊन पैसे बिनकामाचे इन्व्हेस्ट वगैरे करतो, तर असं काही न करता की ज्या लोकांना खरंच आपली गरज आहे, जिथं खरंच आपण काहीतरी चांगलं करू शकतोय, त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, जेणेकरून त्या लोकांनाही त्या गोष्टीचा यूज झाला पाहिजे.
तर दिक्षा, पुढचा क्वेश्चन हा आहे की तू म्हणजे तुझ्या डोक्यामध्ये हा उपक्रम करायचा किंवा ही कन्सेप्ट कशी काय निर्माण झाली की आपण अशा पद्धतीनेही इतरांची मदत करू शकतो?
ॲक्च्युली 2 वर्षापासून माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन होता की बाबा आपणही आपल्या वाढदिवसाला काहीतरी चांगलं केलं पाहिजे. की मी जेव्हा ह्या एन्व्हायरमेंटमध्ये वावरत असताना मी काही लोकांना चांगली कामं करताना बघितली आहेत, तर त्यांच्यातून मलाही एक मोटिवेशन मिळालं होतं की नाही बाबा आपण पण काहीतरी चांगलं केलं पाहिजे, आपण पण त्याच एन्व्हायरमेंटमधल्या एक माणूस आहे, एक घटक आहे, आपण पण काहीतरी केलं पाहिजे. तर ह्या वर्षी माझ्या डोक्यामध्ये एक युक्ती आली की आपण एका अनाथ आश्रमाला भेट देऊ आणि तिथल्या लोकांना वाटप करू, काही फळांचं असू दे किंवा त्यांना ज्या लागणाऱ्या गरजेच्या वस्तू असू दे. पण मी थोडी इन्फॉर्मेशन घेतली त्या सगळ्या अनाथ आश्रमांची वगैरे, तर मला त्या इन्फॉर्मेशनमधून असं समजलं की ते सगळं जे असतं ते शासन चालवत असतं, ते गव्हर्नमेंट थ्रू असतं, तर त्यांना शासनाचा जो निधी असतो तो येतच असतो. तर मी माझ्या डोक्यातून ते कन्सेप्ट काढून टाकली की बाबा ह्यांना शासनाकडून निधी येतोच, मग त्यांना आपण कसं काय हे करायचं, जिथं खरंच ज्या लोकांना गरज आहे आपण तिथं ती मदत केली पाहिजे.
मग माझ्या गावामध्ये, पेठ माझ्या गावाचं नाव आहे, माझ्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा नंबर 1 आहे. तर त्या अशी जी शाळा आहे की जिथं खरंच गरीब मुलं येतात, त्या लोकांना पुरेपूर शिक्षणाची गरज असते, शालेय वस्तूंची गरज असते. तर तिथे मी आणि माझ्या कॉलेजमधले जे माझे मित्रमैत्रिणी होते, आम्ही असा विचार केला की फालतू किंवा विनाकारण काही खर्च न करता आपण शालोपयोगी वस्तूंचं वाटप करूया. मग आम्ही त्या शाळेमध्ये गेलो. तिथे मी 2 दिवस आधी तिथे गेले होते त्या शाळेमध्ये, त्या सरांशी बोलले, त्यांची परमिशन घेतली. सर बोलले की हां ठीक आहे, चालेल, तुम्ही या, तुमचं स्वागत आहे आमच्या शाळेमध्ये. मग 2 दिवसानंतर आम्ही पूर्ण नियोजन केलं. पूर्ण नियोजन करून मग आम्ही 2 दिवसानंतर तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर व्यवस्थित कार्यक्रम छान पार पडला. मुलंही खुश झाली की हो, आम्हाला ह्या गोष्टीची गरज होती, आम्हाला शालेय गोष्टी हव्या होत्या. त्याच्यामध्ये आम्ही वही, पेन, इरेजर, शार्पनर ह्या गोष्टींचं वाटप केलं. त्याच्यानंतर आम्ही एका शासकीय रुग्णालयात गेलो, जे रुग्णालय पेठमध्ये आहे. आणि ते रुग्णालय बांधण्यापूर्वी तिथं जी जमीन होती ती पेठमधल्या एका रहिवाशानं दान केली होती. ते केल्यानंतर गव्हर्नमेंट थ्रू ते शासकीय रुग्णालय बांधण्यात आलं. अजूनही त्याची म्हणजे तथ्यपा एवढी म्हणावी तशी डेव्हलपमेंट नाही झालेली. 3-4 सिस्टर तिथे आशा वर्कर काम करतात. तर त्यांना BP ॲपरेटसचं मशीन किंवा त्यासाठी लागणारं जे चार्जर आहे, सेल आहे, ह्या गोष्टींची खरंच गरज होती. आणि त्यांना अजून शासनाकडनं एवढे पैसे येत नाहीत. 5,000 निधी येतो हे त्यांच्या मुलाखतीतून आम्हाला समजलं होतं. मग 5,000मध्ये त्यांना जे लागणारे रजिस्टर आहेत किंवा जे लागतं तिथं ज्या गोष्टींचा खरंच हे आहे तिथं त्यांना ते पैसे लागत होते. मग ते आम्हाला बोलले की आम्हाला BP ॲपरेटसचं मशीन, सेल ह्या गोष्टींची गरज आहे, तर तुम्ही आम्हाला ते हवं आहे. मग आम्ही आमच्या डोक्यात काय आलं की ते आपणच जर त्यांना दिलं तर, मग ते घेतलं आम्ही, मग ते दिलं. त्याच्यानंतर त्याच शासकीय रुग्णालयासमोर एक स्कूल आहे पेठमध्ये, बळवंत हौसाजीराव बळवंत पाटील महाविद्यालय, त्या शाळेमध्ये जाऊन भेट घेतली. तिथे प्रमुख उपस्थितीत जे होते ते माझे काका होते, फिरोज ढगे त्यांचं नाव आहे. त्यांच्या ह्याच्यातून किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी तिथे गेले होते. त्यांनीही खूप वर्षापूर्वी किंवा पहिल्यापासून ते त्या स्कूलसाठी खूप गोष्टींची मदत करत आलेले आहेत किंवा त्यांना जे लागणार आहेत ते पहिल्यापासून राजकारणात असल्यामुळं त्यांना तिथं बोलवलं जात होतं किंवा काही कार्यक्रम असले तर प्रमुख उपस्थिती म्हणून बोलवायचे. तर त्यानिमित्त मी त्यांच्या ह्याच्याखाली तिथे गेले. आणखीन छान पद्धतीनं तिथं कार्यक्रम सादर झाला. तिथल्या मुलांनी माझं छान स्वागत केलं. म्हणजे खूप छान वाटलं मला की हो, खरंच मी आज काहीतरी चांगलं केलं.
खूप सुंदर आणि खूप छान प्रकारे असं तू उपक्रम केलेला आहेस. त्यामुळे M24 कडून तुला खूप साऱ्या शुभेच्छा तुझ्या नवीन वाटचालीसाठी.
Thank you.